पंजाब होशियारपूरमधली एक धक्कादायक घटना समोर येताना दिसते. ही घटना एवढी धक्कादायक होती की याबद्दल रिसर्च करताना सुद्धा डोळ्यामध्ये पाणी येत होतं. हर्षवीर सिंग, वय वर्ष 5, हा मुलगा बाहेर आपल्या घराबाहेर खेळत असताना गायब होतो आणि जेव्हा घरच्यांनी त्याला शोधाशोध सुरू केली तेव्हा CCTV कॅमेऱ्यासमोर एक भयानक सत्य समोर येतो की एक अनोळखी इसम त्याला त्याच्या स्कूटीवर पुढे बसून घेऊन जात होता. आणि कालांतराने जेव्हा पोलीस इन्व्हेस्टिगेशन होतो तेव्हा काही दिवसानंतर हर्षवीरचं एक विचित्र अवस्थेमध्ये मृतदेह सापडलं गेलं आणि तो मृतदेह बघून पोलिसांना सुद्धा हादरा बसला की यार, एवढ्या क्रूरपणे एवढ्या छोट्या मुलाला कसं कोणी मारू शकतं. जेव्हा फॉरेन्सिक रिपोर्ट जेव्हा आले, त्या रिपोर्टमध्ये दिसलं की त्याचं हर्षवीरचं मानसिक आणि लैंगिक अत्याचार त्याच्यावर करण्यात आले होते. त्याच्या प्रायव्हेट पार्टमध्ये लोखंडी रॉड इन्सर्ट केलेला दिसला होता. म्हणजे विचार करा, 5 वर्षाच्या मुलाला सुद्धा सोडलं नाही. आत्तापर्यंत खूप घटना आपण अशा ऐकल्या की ज्याच्यामध्ये लहान मुलींवर बलात्कार झाले, रेप झाले, महिलांवर रेप झाले, परंतु मुलावर, ते पण 5 वर्षाच्या मुलावर सुद्धा रेप करण्यात आला. जेव्हा पोलीस इन्व्हेस्टिगेशन झालं त्यामध्ये ती स्कूटी एका सब्जी मंडी गोडाऊनमधल्या एका वर्करची होती, म्हणजेच एक मनेक यादव या इसमाची होती आणि तो इसम बिहारमधून आला होता. बिहारमधले असलेला मजदूर याच्यावर ऑलरेडी बलात्काराचे गुन्हे दाखल होता आणि तो त्याच्यामधून सुटून बाहेर आला होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या सगळ्या गोष्टी बाहेर निघाल्या आणि विचार करा, दारूच्या नशेमध्ये त्यांनी 5 वर्षाच्या हर्षवीरवर रेप केला. अजूनही ह्या फालतू गोष्टी आपल्या देशामध्ये घडताना दिसतात.